विधानसभा निवडणूक 2024 अंतर्गत उद्या म्हणजेच 20 नोव्हेंबर रोजी सर्वत्र मतदान होत असून रत्नागिरी जिल्ह्यात 5 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यामध्ये दापोली, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर मतदारसंघांचा समावेश होतो. या पाचही मतदारसंघांमध्ये एकूण 1747 मतदान केंद्र असून 13,39,697 मतदारांची नोंदणी पूर्ण झाली आहे. जिल्ह्यात नवतरुणांसह वृद्ध मतदारांची संख्याही मोठी आहे. प्रशासनानं जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी ग्रामीण भागापर्यंत जाऊन मतदान करण्यासाठीचं आवाहन केलं आहे. यासाठी आज मंगळवारी सकाळपासूनच मतदानासाठी नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची रवानगी मतदान केंद्रांवर करण्यात आली. सकाळीच मतदान साहित्याचं सुद्धा वाटप करण्यात आलं. यावेळेला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग आणि जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी याशिवाय जिल्ह्यात दाखल झालेले निरीक्षक हे सुद्धा त्यावेळेला उपस्थित होते. बुधवारी 20 नोव्हेंबरपासून सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क मतदारांना बजावता येणार आहे. जिल्ह्यातील 1747 मतदान केंद्रांपैकी दापोली 392, गुहागरमध्ये 322, चिपळूणमध्ये 336, रत्नागिरी 352, राजापुरात 345 मतदान केंद्र आहेत. दापोलीमध्ये 2,91,297 मतदार असून 9 उमेदवार रिंगणात आहेत. मात्र खरी लढत ही शिवसेनेचे आमदार योगेश कदम विरुद्ध माजी आमदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय कदम यांच्यात होणार आहे. मात्र या मतदारसंघामध्ये योगेश कदम या नावाचे 2 उमेदवार अजून असून संजय कदम या नावाचे अजून 2 अपक्ष उमेदवार रिंगणात उतरलेत. म्हणजेच दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये योगेश कदम नावाने 3 आणि संजय कदम नावाने 3 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. या मतदारसंघातील ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये 2,42,704 एकूण मतदार असून 7 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्ये विद्यमान आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भास्कर जाधव यांच्या विरुद्ध शिवसेनेचे राजेश बेंडल हे रिंगणात उतरले आहेत. त्यांच्यामध्ये अटीतटीचा सामना होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. चिपळूण मतदारसंघामध्ये 2,76,066 एकूण मतदार असून एकूण 6 उमेदवार मतदानाच्या या शर्यतीत रिंगणात उतरले आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार शेखर निकम यांचा सामना नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार प्रशांत यादव यांच्याशी आहे. येथेही एकाच नावाचे अजून प्रत्येकी एक एक उमेदवार रिंगणात पाहायला मिळतात. म्हणजेच प्रशांत यादव या नावाने आणखी एका अपक्ष उमेदवाराने उमेदवारी अर्ज भरलाय, तर शेखर निकम या नावानेही एका उमेदवारानं अपक्ष अर्ज भरलेला आहे.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये 2,91,221 एकूण मतदार असून रिंगणामध्ये 8 उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये रत्नागिरीचे विद्यमान पालकमंत्री तथा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे शिवसेनेकडून रिंगणात उतरले आहेत, तर त्यांचा सामना त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असलेले बाळ माने यांच्यामध्ये थेट होणार आहे. तर राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 2,38,409 एकूण मतदार असून 8 उमेदवार रिंगणात आहेत. येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी आणि शिवसेनेचे उमेदवार किरण सामंत यांच्यामध्ये थेट सामना पाहायला मिळेल. मात्र या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले अविनाश लाड यांनी बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरला असून ते अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे राजापूर विधानसभा मतदारसंघामधली ही लढत सुद्धा अत्यंत चुरशीची ठरली आहे. या निवडणुकीसाठी रत्नागिरी जिल्ह्यात जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त सुद्धा चोख ठेवण्यात आला असून 123 पोलीस अधिकारी बंदोबस्तासाठी रिंगणामध्ये तैनात करण्यात आले आहेत. तर संपूर्ण जिल्ह्यात 1354 पोलीस अंमलदार कार्यरत आहेत, तर बाहेरून 1050 पोलीस अंमलदार मागवण्यात आले आहेत. त्याशिवाय 1600 होमगार्ड सुद्धा या बंदोबस्तासाठी संपूर्ण जिल्ह्यात तैनात करण्यात आले. केंद्रीय सशस्त्र दलाच्या 4 कंपनी आणि राज्य राखीव दलाच्या 2 कंपनी जिल्ह्यामध्ये दाखल झाल्या आहेत, तर 15 भरारी पथकं सुद्धा नियुक्त करण्यात आली आहेत. स्टॅटिक सर्व्हेलन्सचे 21 पथकं सुद्धा जिल्ह्यामध्ये तैनात करण्यात आली आहेत. त्यामुळे एकूणच रत्नागिरी जिल्ह्यातील ही निवडणूक शांततेत आणि मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क निर्भयपणे बजावावा यासाठी हा बंदोबस्त चोख करण्यात आला आहे, असं सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.